रोहित, शेवटच्या दोन बॉलला जेव्हा इतक्या रन्स पाहिजे होत्या तेव्हा माइंड ब्लँक ठेवणं किती महत्त्वाचं असतं? कारण अगोदर ठरवून शॉट मारणं हे किती डेंजरस ठरू शकतं. आणि दुसरा छोटा प्रश्न म्हणजे कधी कधी जिंकल्यानंतर समोरच्या टीमचं वाईट वाटतं, तसं आज होतं का?
हो, असं होतं. पण मी जेव्हा बॅटिंग करतो आता सुपर ओव्हरमध्ये जे काय मी बघितलं आहे, किती पण रन्स आम्ही चेस करतो, बॉलर प्रेशरमध्ये असतं. ते असते माझं मानणं आहे. म्हणून मी पहिला आधी जेव्हा मी बॅटिंगला गेलो, मी विचार करत होतो की मूव्ह करू क्रीजमध्ये की नाही करू, स्टील राहू, असे 2-3 विचार येत होतं. पण एंडमध्ये मी डिसाईड केलं की मी स्टील राहणार, let him make the mistake, असं माझं थॉट प्रोसेस होतं मध्ये. आणि ते झोनमध्ये आलं माझं आणि दिलं.
आणि ते कधी कधी जिंकल्यानंतर सुद्धा समोरच्या टीमचं वाईट वाटतं.
हां, अरे मी आता सांगितलं ते की असं सॉलिड इनिंग्स खेळला आहे केन विलियमसननी, तर नक्कीच त्यांच्या टीमला वाईट वाटणार की असं मॅच आम्ही कसं हरू शकतो. पण आम्हाला आमच्याकडे बघायला लागणार की आम्ही कसं कमबॅक केलं गेममध्ये. ते लास्ट ओव्हर शमीने जे टाकलं ते आमच्यासाठी भरपूर महत्त्वाचं होतं आणि पॉझिटिव्ह होतं, कारण की असं गेम वर्ल्ड कपमध्ये येऊ शकतं, तर आम्ही काय करणार त्यावेळी? आम्ही होप जे आहे ते लूज नाही करू शकत. आम्हाला स्ट्रॉंग राहायला लागणार. Even if you need 5 runs <clears throat> you have to, म्हणजे तुम्हाला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड दाखवायला लागणार.